पोलीस आणि पत्रकारांना परस्पर सहकार्याची गरज आहे, असं प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी केलंय. ते पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं देगलूर इथे आयोजित पोलीस आणि कार्यालय उद्घाटन सोहळ्यामध्ये बोलत होते.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं देगलूर इथे आयोजित पोलीस आणि पत्रकारांचा सन्मान आणि कार्यालय उद्घाटन सोहळ्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी पोलीस आणि पत्रकारांना सहकार्याची गरज असल्याचं प्रतिपादन केलंय. ते पुढे बोलताना म्हणाले की पोलीस आणि पत्रकार हे समाजाचे आधारस्तंभ असून सत्य आणि न्यायासाठी दोघांचेही समान उद्दिष्ट आहे. त्यामुळे परस्पर आदर आणि सहकार्य राखणं अत्यावश्यक आहे. फक्त हंगामा निर्माण करण्याऐवजी सकारात्मक बदल घडवणारी पत्रकारिता करणं महत्त्वाचं आहे, असं त्यांनी म्हटलं. तसेच या कार्यक्रमामध्ये पोलीस आणि पत्रकारांचा सन्मान देखील करण्यात आलाय. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.